सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या मार्गशीर्ष महिन्याचा चौथा गुरुवार आलेला आहे. नवीन वर्षाचा पहिला वहिला गुरुवार आलेला आहे. न विसरता न चुकता तुळशीला ह्या दोन वस्तू अर्पण करायच्या आहे. त्या जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बरेच लोक देवपूजा करत असतात, भक्तिभावाने शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा केली जाते, तरी देखील त्यांच्या मनासारखं आपल्या मनासारखं आपल्या घरामध्ये घडत नाही मनासारखं. आणि मग आपण म्हणत असतो आम्ही देवपूजा दररोज करतो, व्यवस्थित करतो, सगळ्या देवांचं खूप व्यवस्थित करतो, पण तरीही आमच्या मनासारखं का बरं घडत नाही? धन येण्याचे मार्ग बंद होतात, नोकरी व्यवसायात खूप कष्ट श्रम घेतो तरी पण त्यांचं प्रगती होत नाही, आर्थिक लाभ कुठल्याच प्रकारचा होत नाही, त्याचबरोबर कुठल्या क्षेत्रात सुद्धा प्रगती होत नाही. कुठलेही तुमच्या जीवनात प्रश्न असतील, खूप प्रॉब्लेम असतील, तर ह्या अडचणी कशामुळे निर्माण होतात? तर ते तुळशीची पूजा, तुळशीची सेवा करायची आपण विसरून जातो. काहींना माहीत असेल की तुळस ही इतकी महत्त्वाची आहे की तु तुळशी मातेची सेवा पूजा जर आपण करत नसू तर जीवनात खूप साऱ्या समस्या अडचणी जाणवतात आणि निर्माण होतात, संभवतात. कारण की तुळस ही लक्ष्मी मातेचे रूप आहे. तुळस म्हणजेच विष्णुप्रिय आहे. त्यामुळे ज्या घरामध्ये तुळशीचे पूजन केले जाते, तुळशीची सेवा जास्तीत जास्त ज्या घरामध्ये केली जाते तिथे भगवान विष्णू आहेत आणि ते प्रसन्न होतात. कारण तुळशी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशीशिवाय श्री विष्णूंची पूजाच होत नाही आणि ज्या घरात विष्णुप्रिया तुळस पूजली जात नाही तिथे माता लक्ष्मी कधीच टिकत नाही. म्हणून तुळशीचे पूजन रोज करावं, नित्य नियमाने करावं, म्हणजे भगवान विष्णू आपल्या घरात अखंड वास करतात आणि जिथे भगवान विष्णू वास करतात तिथेच माता लक्ष्मी कायम वास करते, अखंड वास करते. जेव्हा तुम्ही तुळशी मातेचं पूजन सेवा करायला लागाल तेव्हा कुठल्याच प्रकारचं आर्थिक संकट कधीच तुमच्या घरावर तुमच्यावर येणार नाही. उलट तुमच्या धनामध्ये घरामध्ये सुख समृद्धी धनामध्ये दिवसेंदिवस वाढ होत जाईल. इतका चमत्कारिक बदल तुमच्या आयुष्यात दिसून येईल. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं संकट असेल निघून जाईल, इतकी ताकद या तुळशीमध्ये आहे. त्यामुळे आपल्याला नित्य तुळशी मातेचं पूजन करायचं आहे. वेळे अभावी किंवा काही कारणांमुळे रोज पूजा शक्य नसल्यास कमीत कमी गुरुवारच्या दिवशी तुळशीचे मनोभावे पूजन करा. आठवड्यातून एकदा म्हणजे गुरुवारी एकदा यासाठी थोडासा वेळ काढायचा आहे, कारण या पूजेचे चमत्कारिक बदल, चांगले अनुभव तुम्हालाच मिळतील. तुम्ही विचारसुद्धा केला नसेल इतके छान चांगले बदल तुमच्या आयुष्यात तुम्हाला दिसून येतील, तुमच्या घरात दिसून येतील.
खूप सकारात्मक बदल तुमच्या आयुष्यात घडतील. सगळ्यात महत्त्वाचं, तुळशीमध्ये कुठलाच प्रकारचा कचरा होऊ देऊ नका. तुम्ही बिल्डिंगमध्ये राहत असाल, तुमच्या वरून जर कोणी कचरा टाकेल आणि तो तुमच्या तुळशीच्या कुंडीत पडलेला असेल तर आजच काढून टाका आणि स्वच्छ ठेवा तुळशीची कुंडी वगैरे. तुळशीची नेहमी निगा राखावी. जशी आपण स्वतःची रोज निखा निगा राखतो तशीच निगा तुळशीची सुद्धा राखायची आहे. तितकी तितकीच प्रसन्नता तुमच्या मनात आणि घरात येते. करून बघा, माता लक्ष्मी प्रसन्न होऊन त्या घरात अखंड वास करते. रोज तुळशीला पाणी घालत जा. रोज जमत नसेल गुरुवारच्या दिवशी तरी तुम्हाला तुळशीला पाणी घालून हळदी कुंकू वाहून तुळशीची पूजा करायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. जेव्हा तुळशीची गुरुवारी पूजा कराल तेव्हा तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. यामुळे सर्व सर्व समस्या दूर होतात. तुमचं घर सुख समृद्धीनं भरून जाईल. इतका हा मंत्र छान आहे. मंत्र जाणून घ्या. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ह्या मंत्राने श्री हरी विष्णू माता लक्ष्मी इतके प्रसन्न आनंदी होतात. तुम्ही करून तर बघा हा उपाय. आपण खूप सारे उपाय करतो महिला आपल्या घरासाठी. दर गुरुवारी हा उपाय करत जा, मंत्र म्हणत जा, तुळशीची पूजा करा, मंत्र म्हणून तुळशीची पूजा करा. रोज जरी तुळशीची पूजा करताना हा मंत्र जपला तुम्ही तरी छान, इतकं छान तुम्हाला रिझल्ट दिसून येईल. आणि नाहीच जमलं, माझ्या काही मैत्रिणी ऑफिसला जातात, कामं असतात, लहान लेकरं असतात, नाही जमत व्या व्यापामध्ये एवढ्या, तर काय करायचं, दर गुरुवारी तरी तुळशीची पूजा करा आणि हा मंत्र जपा. एकशे आठ वेळा हा जप करा आणि तुळशी मातेची पूजा करायची आहे दर गुरुवारी तरी. खूप खूप फलदायी ठरेल. खूप सुंदर पॉझिटिव्ह ग बदल तुम्हाला घरात दिसून येतील. गुरुवारच्या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करावे. उद्या आता देवी आईची पूजा कराल, एखादी पिवळी साडी असेल त्यावर लाल काठ वगैरे असतील, छानशी साडी घाला आणि माता लक्ष्मीची पूजा करा. मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार, चौथा गुरुवार आहे, छानशी पिवळे वस्त्र घालून पूजा करा. काही कामाला इंटरव्ह्यूला जात असाल, गुरुवारी असेल मोठं काम, तर अवश्य पिवळे क वस्त्र परिधान करून जा किंवा एखादा पिवळा रुमाल तरी अवश्य जवळ ठेवा. यामुळे तुमच्या कामात कार्यात निश्चित तुम्हाला यश मिळेल. तसेच गुरुवारी बाहेर पडताना, मी म्हणेल गुरुवारीच का, रोज बाहेर पडताना देवाला नमस्कार करा, कपाळी हळद किंवा पिवळ्या चंदनाचा टिळा लावूनच बाहेर पडायचं. असे केल्याने सुद्धा आपले काम निर्विघ्नपणे पूर्ण होतेच. गुरुवारच्या दिवशी, उद्या मार्गशीर्ष महिन्याचा चौथा गुरुवार आहे आणि वर्षाचा पहिला गुरुवार सुद्धा आहे. तुळशीच्या कुंडीवर हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे रोज सकाळ संध्याकाळ तुळशी समोर दिवा लावत जा. सकाळी वेळ नाही मिळाला, संध्याकाळी तरी तुळशी समोर दिवा लावा.
शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा अवश्य लावा. खूप छान बदल आयुष्यात दिसून येतील. जी मनात इच्छा असतील पूर्ण होतील. हळूहळू का होईना तुमच्या जीवनात बदल तुम्हाला जाणवूच लागेल. रोज नाही जमले तर गुरुवारच्या दिवशी तरी संध्याकाळी किंवा सकाळी सकाळी तर लावता नाही आला तुम्हाला तर संध्याकाळी तरी गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा गुरुवारी तुळशी समोर लावायला विसरू नका. रोज ते तेलाचा लावला तरी चालेल, पण गुरुवारी गाईच्या तुपाचाच दिवा तुळशी मातेसमोर लावा. याने कुठलीच नकारात्मकता तुमच्या घरात कधीच प्रवेश करणार नाही. उलट तुमचं घर सकारात्मक ऊर्जेने भरून जाईल. सर्वांनी असा दिवा लावा तुळशी मातेसमोर. उद्या तर आठवणीने लावा. माता लक्ष्मी इतकी प्रसन्न राहील तुमच्या घरात, करून बघा. त्याचबरोबर तुमच्या अंगणामध्ये जागा असेल, काहींचे मोठे अंगण असतात, काहींचे लहान असतात, काहींचे इतकेच असतात की तुळशीत राहू शकेल, काहींचे ज्यांचे मोठे अंगण असतील तुळशीबरोबर तुळशीच्या उजव्या बाजूला केळीचं झाड अवश्य लावा. असे केल्याने श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो, त्यांचा कृपा आशीर्वाद नेहमी आपल्यावर राहतो. तर आता बघूया नवीन वर्षाच्या पहिल्याच म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी उद्याला कोणत्या दोन वस्तू तुळशीला अर्पण करायच्या आहे. पहिली वस्तू म्हणजे गुरुवारच्या दिवशी हा तुळशी मातेचं पूजन करताना हळदी कुंकू तर व्हाच, पण चिमूटभर हळद आपल्याला तुळशीच्या मुळाशी अर्पण करायची आहे, वाहायची आहे. असे केल्याने तुमचा जो गुरुग्रह आहे तो अतिशय मजबूत होतो. तुमच्या आयुष्यात आर्थिक अडचण कधीच तुम्हाला जाणवणार नाही. सर्व समस्या दूर होतील, आर्थिक लाभ व्हायला सुरुवात होतील. दुसरी वस्तू म्हणजे कच्चे गाईचे दूध. तुमच्याकडं म्हशीचं असेल तरीही चालेल, पण कच्चं दूध घ्यायचं आहे. आपल्याला तुळशीला कच्चे दूध मुळाशी अर्पण करायचं आहे, वाहायचं आहे. चांदीची वाटी असेल एखादी लहानशी तुमच्याकडं, त्या वाटीतून कच्चे दूध तुळशीला अर्पण करा. चांदीची वाटी नसेल स्टीलची वाटी घ्या तरीही चालेल, पण चांदीच्या वाटींनी दूध जर तुळशीला अर्पण केले, कुठलेच आर्थिक प्रॉब्लेम असू दे, शैक्षणिक प्रगती असू दे, कुठल्याही अडचणी, लग्नातील अडचणी असतील तुमच्या, पती पत्नीतील भांडणे, घरातील भांडणे, कुठल्याही अडचणीवर हा उपाय अतिशय चांगला आहे. आता चांदीची वाटी नसेल तर उद्याला उपाय थांबवू नका. नक्कीच स्टीलच्या वाटीतून का होईना थोडंसं दूध तुळशीच्या मुळाशी अर्पण करा. जर ह्या दोन वस्तू तुम्ही सात गुरुवार तुळशीला अर्पण केल्या तर खूप चांगले चमत्कारिक बदल तुमच्या आयुष्यात घडताना तुम्हालाच दिसतील. मी म्हणेल पहिल्या गुरुवारीच तुम्हाला फरक जाणवून दिस जाणवेल. म्हणून वर्षाच्या पहिल्याच गुरुवारी आणि माता लक्ष्मीच्या चौथ्या गुरुवारी गुरुवारी तुळशीला ह्या दोन वस्तू अर्पण करा. सात गुरुवार करता आलं तर नक्की करा.
आणि तुम्हाला चमत्कारिक बदल तुम्हालाच जाणवतील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.